नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा आता सत्याला म्हणू लागते, अरे सत्या, अरे मागचा पुढचा विचार न करता आता आशीर्वाद घे आणि नवीन सुरुवात कर. आता आपली गाडी बघून सत्याही खूप खुश झालेला असतो. तो पटकन निरूपाच्या पाया पडतो. त्याच वेळेस आता मात्र लगेच ज्या माणसाची ती गाडी असते तो माणूस तिकडे येतो. आता लगेच त्या माणसाला बघता सत्याला धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, सत्या दादा तुम, अरे मैं इधर ही काम से आया था ना, तो मैं इस आंटी के परमिशन परच इधर गाडी लगाया. आता मात्र लगेच सत्याला धक्काच बसतो, म्हणजे निरूपा आपल्याशी खोटं बोलली. तेव्हा निरूपा लगेच त्या माणसाला म्हणू लागते, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, जेव्हा कधी तुम्हाला काही काम असेल ना तेव्हा तुम्ही इथे पार्किंग करू शकता तुमची गाडी. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, सत्या दादा खरंच खरंच खूप खूप thank you. इकडे पार्किंगला एकतर जागा नव्हती आणि त्यात या आंटीने माझी मदत केली म्हणून माझं काम झालं. आणि सत्यदादा तुला सांगतो, जेव्हापासनं मी तुझी गाडी घेतली ना, अरे तेव्हापासनं माझा बिझनेस असा वाढला आहे ना, खरंच मेरे लिए तुम्हारी गाडी लक्की बन गई है, बहुत अच्छी है तुम्हारी गाडी. सत्यदादा एक सांगतो, खरंच तुझी गाडी अगदी भारी, पण त्यासाठी नशिबाचं इंजिन लागतं. आता मात्र सत्या ठीक आहे असे म्हणू लागतो. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, बरं मी चलता हुआ असे म्हणून आता आपली गाडी घेऊन तो माणूस तिकडनं निघालेला असतो. सत्याला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता तो माणूस जाताच लगेच निरूपा सत्याकडे डोकावून बघते आणि हसतच म्हणू लागते, मग रे पनोती, अरे काय झालं, फसला का तू? फसला ना, बघ कसं फसवलं तुला. इतरांना त्रास देत असतो तेव्हा, आता बघ आता कसं फसवलं होतं मी तुला. मगाशी माझ्या पाया पडला तेव्हा काय म्हणाला, निरूपा आयुष्यभर मी तुझ्या पायाशी असाच गुलामासारखा राहील, राहावंच लागेल तुला माझ्या पायाशी, कारण तुला गुलामीच करायची आणि तीच करून घेणार मी तुझ्याकडनं, असे आता निरूपा सत्याला म्हणू लागते. त्याच वेळेस सत्या आपल्या डोक्याला हात लावतो आणि म्हणू लागतो, माझंच डोकं फिरलं होतं जे करून मी या बाईवरती विश्वास ठेवला. नाही नाही नाही, ही बाई विश्वासाच्या लायकीचीच नाही आणि मी का विश्वास ठेवला हिच्यावर. तेव्हा लगेच आता हसतच निरूपा म्हणू लागते, विश्वासघात झाला ना, काय झालं, तडा गेला विश्वासाला. अरे पण विश्वास ठेवण्याआधी अक्कल लागते ना, तुझ्याकडे आहे पण होती ती अक्कल नाही आहे, अक्कलीचे कांदे नाहीच आहे तुझ्याकडे. तू एक पनोती आणि तुझी बायको ही डबल पनोती, त्यामुळे दोघे मिळून घोळ घाला, तुमच्याच्यानी ना काहीच होणार नाही आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, निरूपा. आता मात्र निरूपा हसतच तिकडनं निघालेली असते.
त्याच वेळेस आता हे सगळं बघितल्यानंतर मीराला मात्र खूपच वाईट वाटतं, कारण सत्याचं मन खरंच खूप दुखावलेलं असतं निरूपाने. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, आज सासूबाई यांच्याबरोबर जे काही वागल्यात ना ते अगदी चुकीचं आहे. असं कोणी कोणाशी वागू शकतं का? असं का वागायचं त्यांनी? यांना किती दुखावलं गेलंय खरंच. पण यांची गाडी मला काही करून परत आणावीच लागेल. यांची गाडी म्हणजे यांचा जीव आहे आणि यांची गाडी परत मिळवण्यासाठी मी काहीतरी प्रयत्न करणार आणि ती गाडी यांना मिळवून देणार म्हणजे देणार, असे आता मीरा मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस आता सत्या मात्र खूपच संतापलेला असतो. तेव्हा मीरा सत्याला म्हणू लागते, अहो माझं ऐकून घ्या, हे बघा तुम्ही मनाला लावून घेऊ नका. पण सत्या काही न बोलता लगेच तिकडनं घरी निघालेला असतो. मीराही त्याच्या पाठोपाठ धावत घरी येते. तर आता इकडे घरी आल्यानंतर निरूपा हॉलमध्ये बसलेली असते. पंकज देविकाही तिथेच गप्पा मारत असतात. तेव्हा निरूपा देविकाला म्हणत असते, देविका अगं खूप दिवसापासनं ना मी पार्लरलाच गेले नाही, आज तू घरी ये ना, मग माझं तेवढं स्पा करून दे ना. त्याच वेळेस आता लगेच रवी आणि रिया दोघेही बाहेर निघालेले असतात. तेवढ्यात लगेच निरूपा त्यांना थांबवते आणि म्हणू लागते, ए रव्या इकडे कुठे चाललात तुम्ही दोघे? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, ती आई मी. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हे बघ या घरची नवीन सून आहे ना ती, आता मग या घरच्या रीतीभाती पाळाव्या लागतील. हे बघ नवीन सुनेने पहिल्याच दिवशी किचनमध्ये गोडाचा शिरा बनवायचा असतो आणि मग तिथून पुढे संसाराला सुरुवात होत असते. त्यामुळे आज तुझ्या बायकोला जर या घरची सून म्हणून राहायचं असेल ना तर शिरा बनवायला सांग. तेव्हा लगेच आत्ता रिया म्हणू लागते, पण आई मला शिरा नाही येत. आता लगेच रवी म्हणू लागतो, येतो ना येतो. रिया शिराला नाही कशाला म्हणायचं, अगं शिरा बनवणं किती सोपं असतं, तुला नक्की जमेल. तेव्हा रिया आता लगेच रवीकडे बघत खुणावत म्हणू लागते, अरे पण मला कुठे येतोय? तेव्हा रवी आता तिला थांब असे शांत बैस असे खुणावत असतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, अय रिया जमेल ना तुला गोडाचा शिरा बनवायला? रियाचं तोंड मात्र वाकडं तिकडं झालेलं असतं, कारण स्वयंपाकाचं तिला काहीच जमत नसतं ना. तेवढ्यात लगेच मीरा हॉलमध्ये येते. त्याच वेळेस मीरा आता रियाजवळ येत म्हणू लागते, हो हो बनवेल ना ती, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. रिया आपण ना आधी शिरा बनवायच्या आधी ना देवासमोर दिवा लावून घेऊया, चल पटकन दिवा लाव देवासमोर. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, काय अगं मीरा दिवा कशासाठी? आता इथे एवढा ब्राईट असताना दिवा लावायची काय गरज आहे? आता मात्र देविका, पंकज, निरूपा सगळेजण रियाला हसू लागतात. त्याच वेळेस आता रवीला काय उत्तर द्यावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, घ्या लावले यांनी यांच्या आकलीचे कांदे. लगेच दिवे लावायला सुरुवात केली. डोक्यात काही पाहिजे ना भेजा.
तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, सॉरी, माझ्याकडनं काही चुकलं का? नाही म्हणजे मला म्हणायचं आहे की या पाठीमागे काही लॉजिक आहे का? आता इथे एवढा ब्राईट लाईट असताना का दिवा लावायचा आहे? यामागे काही लॉजिक असेल तर सांगा, मग मलाही कळेल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, घ्या आता दिवा का लावायचा ना याचंही लॉजिक हिला माहिती नाही, हिच्या आईने काही शिकवलं की नाही हिला. आता लगेच रियाला मात्र राग येतो. त्याच वेळेस आता मीरा तिला खुणावते आणि शांत राहा असे म्हणू लागते. तेव्हा लगेच रिया निरूपाला म्हणू लागते, आई तुम्ही असं का बोलताय माझ्याशी? अहो खरंच मला माहिती नाही आहे. आता एवढा उजेड असताना दिवा का लावायचा हा प्रश्न विचारला, मग उत्तर सांगा ना, मग मलाही माहीत होईल. तेवढ्यात लगेच आता मीरा म्हणू लागते, थांब रिया मी सांगते तुला. अगं कसं आहे ना, आपण कोणतंही शुभ कार्य करण्याआधी ना देवासमोर हात जोडतो, प्रार्थना करतो, देवासमोर दिवा लावतो की नाही? आणि मग तू या घरची नवीन सून आहे ना, तुला आता किचनमध्ये नवीन सुरुवात करायची म्हणून देवाचे आशीर्वाद घ्यायचे आणि देवासमोर दिवा लावायचा असतो. मग देवाचे आशीर्वाद आपल्याबरोबर नेहमी असतात. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, असं आहे का? खरंच सॉरी हा मीरा, मला माहिती नव्हतं. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, दिवा लावायचं ठीक आहे, पण या असल्या कपड्यात दिवे लावणार आहेत का आता? हे बघा, नवीन घरची सून आहे, पहिल्यांदा देवासमोर दिवा लावायचा आहे ना, मग साडी घातली असती तर काही बिघडलं असतं का? तेवढ्यात सुधाकर भाऊही हॉलमध्ये आलेले असतात. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, कसं आहे नाही मी साडी घातली असती हो, पण माझ्याकडे ना साडीच नाही आहे. म्हणजे माझ्या मम्माने एका फंक्शनला घेतली होती, पण मी कधी घालत नाही ना, त्यामुळे मी आणलीच नाही, ती तिकडेच आहे. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, पण पहिल्यांदाच नवीन सून काहीतरी करणार, मग साडी घातली असती, देवासमोर प्रार्थना केली असती तर बरं पडलं असतं. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ निरूपाकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, पण माझ्याकडे तर. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, नाही रिया, हे बघ कपड्यांची काही गरज नसते ग देवासमोर. म्हणजे कसं आहे ना, देवासमोर कुठलेही कपडे परिधान करा, पण मनात श्रद्धा असली पाहिजे. मग साडी घाला किंवा ड्रेस घाला, याच्याशी देवाला काही घेणं देणं नसतं, फक्त मनातला भाव चांगला असायला पाहिजे. त्यामुळे तू ड्रेसवरही दिवा लावू शकते, साडीच घातली पाहिजे असं काही नाही. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगदी बरोबर बोलते मीरा, साडीच पाहिजे दिवा लावण्यासाठी असं थोडी असतंय, ड्रेसवरही रिया तू दिवा लावू शकते. मीराने सांगितल्याप्रमाणे मनात फक्त श्रद्धा पाहिजे, तेवढी ठेव. तेव्हा रिया म्हणू लागते, ठीक आहे चालेल. आता निरूपाला मात्र राग येतो, कारण ही फुलवाली मी सांगत होते ना हिला साडी घालायचं, पण नाही काय तर म्हणे ड्रेसवर त्याला काय होतं. आता निरूपा रागानेच मीराकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच सत्या हॉलमध्ये आलेला असतो. आता देविका पंकज रियाकडे बघून हसत असतात. तेवढ्यात लगेच आता मीरा रियाला घेऊन देवासमोर येते. दोघेही आता देवासमोर मांडी घालून बसतात. आता लगेच मीरा रियाला सांगू लागते, लाव चल पटकन दिवा. आता दिव्यात तेल ओतून काडीपेटी हातात घेत रिया काडीपेटी ओढते. त्याच वेळेस ती काडी मोडून जाते. आता मात्र निरूपा, देविका, पंकज तिघेही तिला हसू लागतात, कारण तिला काडीच ओढता येत नसते ना. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, घ्या काडी ओढता येत नाही तेव्हा कवा शिरा व्हायचा हिच्याच्यानी ना, काय माहिती काही जमतंय की नाही, अवघड आहे. तेव्हा लगेच आता रिया मात्र पटकन निरूपाला उत्तर देते आणि मला लागते, आई कशी जमणार आहे मला काडी ओढायला, मी काही सिगरेट पिते का? सिगरेट पीत असते तर मला जमलं असतं काड्या ओढणं बरं का. त्यावर लगेच आता मीरा मात्र तोंडावरती बोट ठेवत रियाला खुणावत असते, का उलट उत्तर देतेस तू, शांत बैस. पण रिया काय ऐकायला तयारच नसते. तेवढ्यात लगेच सुधाकर भाऊ हसतच म्हणू लागतात, रिया अगं काडीच पेटी ओढण्यासाठी सिगरेटच पिले पाहिजे असं काही नसतं गं, सिगरेट सिगरेट पिणाऱ्यांनाच काडीपेटी ओढता येईल असं नसतं रिया. अगं स्वयंपाक करणारी बाई, देवपूजा करणारी बाई काडी ओढू शकते. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, पण बाबा अहो मला स्वयंपाकातलंही काही जमत नाही, कारण ते डिपार्टमेंट तर रवीकडे आहे ना, तोच करणार आहे ना ते सगळं. आता मात्र पंकज आणि देविका पुन्हा जोरजोरात हसू लागतात. सत्याला मात्र राग येतो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, ते काय बी असू दे, डिपार्टमेंट कुणाकडेही असू दे नाहीतर काहीही असू दे, पण आज शिरा तूच बनवायचा म्हणजे तूच बनवायचा. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो हो चालेल, चल रिया आपण दोघी मिळून शिरा बनवूया, मी तुला सांगते चल. तेव्हा लगेच आता मीरा रियाला घेऊन निघालेली असतानाच निरूपा म्हणू लागते, थांब फुलवाली, तू कुठे चालली किचनमध्ये? सांगितलं ना नवीन सून सगळं काही बनवणार, नवीन सूनच तिच्या पद्धतीने शिरा बनवणार, तू आतमध्ये जायची गरज नाही. आता मात्र रियाला धक्काच बसतो, अरे बापरे मला तर काहीच येत नाही आणि जर मीरा वहिनीने काही सांगितलं नाही तर मी कसं बनवू? रवीकडे आता रिया बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, एक मिनिट धूमकेतू, निरूपा जे काही बोलते ते अगदी बरोबर आहे, त्यात काही चुकीचं नाही आहे, तू कशाला चालली किचनमध्ये? तेव्हा मीरा आता सत्याकडे बघत डोळे खुणावत म्हणू लागते, अहो काय बोलताय तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगदी बरोबर, कारण धूमकेतू तुला माहिती आहे, अगं आता शिरा बनवायचं म्हटल्यानंतर हातात वस्तू द्याव्या लागणार आणि आपल्या घरात वस्तू देण्यासाठी माणसं ठेवली तुला माहिती आहे की नाही? आपल्या घरात ज्या काही वस्तू द्यायच्या आहेत त्यासाठी माणसं आहेत, मग ती माणसं काम करणार ना, तू कशाला जाते किचनमध्ये? आता मात्र मीराला तर हसूच येतं. त्याच वेळेस इकडे पंकज आणि देविका मात्र एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता सत्या देविकाला म्हणू लागतो, मग ए बबडी, अगं देशील ना हाताखाली वस्तू, तू देशील की नाही सांग पटकन. तेव्हा देविकाला मात्र खूपच राग येतो, पण आता तरी काही न बोलता शिक्षा तर स्वीकारावीच लागणार.
तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, आता जर या सत्याला नाही म्हटलं ना तर लगेच मोबाईल आणेल माझ्यासमोर आणि म्हणेल लाव बापाला फोन, मग काय करायचं, त्यापेक्षा ना ही कामं केलेली परवडतील. असे म्हणून आता लगेच देविका मान डुलवत होकार देते. निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना बबडी, मग आता ही नवीन सून शिरा बनवणार आहे, तिच्या हाताखाली सगळ्या वस्तू तू द्यायच्या, जमेल ना तुला? तेव्हा देविका म्हणू लागते, हो हो जमेल. त्याच वेळेस सत्याचं लक्ष आपल्या बापाकडे जातं. सुधाकर भाऊंनी आता पायाची पट्टी सोडलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप अरे पायाची पट्टी वगैरे सोडून निघाला की काय ओकला? त्यावर सुधाकर भाऊ हसतच म्हणू लागतात, हो सत्यजित, अरे घरातही बसून थकल्यासारखं असं बोर होतं ना, म्हटलं चला जराशी फेरफटका मारून येऊया, चल तुला यायचंय का माझ्याबरोबर? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे बाप, तू म्हणतोय ना तर आपण दोघे जाऊया, पाय मोकळे करून येऊया. आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा चला आम्ही निघतो हा. आता निरूपा लगेच सुधाकर भाऊंना हो म्हणते आणि रागातच मीराकडे आणि रियाकडे बघत आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता लगेच सत्या आणि सुधाकर भाऊही बाहेर निघालेले असतात. तेव्हा लगेच आता पंकज मात्र देविकाकडे बघू लागतो, कारण आता सत्याने देविकालाच कामाला लावलेलं असतं ना. देविका आता रागाच्या भरातच पंकजवरती ओरडतच म्हणू लागते, चल ना आता रूममध्ये निघ ना. आता दोघेही रूममध्ये निघून जातात. त्याच वेळेस आता लगेच रवी म्हणू लागतो, बरं चला मलाही निघावं लागेल, मलाही रेस्टॉरंटला जायचंय ना, चल रिया, मीरावहिनी येतो मी. असे म्हणून रवी निघालेले असतानाच रिया पटकन रवीजवळ येते आणि म्हणू लागते, रवी अरे निघालास तू, अरे पण का म्हटलं तू शिरा येतोय म्हणून? अरे रवी तुला माहिती आहे ना स्वयंपाकातलं मला काही जमत नाही रे, मग कसा बनवायचा आता शिरा? तेव्हा रवी म्हणू लागतो, रिया अगं आईचं मन जिंकण्यासाठी तुझ्याकडे हा गोल्डन चान्स आहे आणि हा चान्स तुला गमवायचा नाही आहे. आणि एक लक्षात ठेव रिया, अगं तू एका शेफची बायको आहे, अगं शेफच्या बायकोला गोडाचा शिरा तर बनवायला यायलाच पाहिजे, ते पण साधा सुद्धा नाही आहे, बेस्ट शिरा. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, बरं बरं रवी चालेल, मी ना चांगला प्रयत्न करेल, म्हणजे कसं आहे ना मलाही आईंचं मन जिंकता येईल. आता मात्र त्या दोघांकडेही मीरा एकटक बघत असते. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, बरं ठीक आहे तू मीरा वहिनीची मदत घे, मी निघतो आता. तेव्हा रिया म्हणू लागते, रवी निघालास तू? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो. त्याच वेळेस आता लगेच रिया आता रवीकडे प्रेमाने बघतच म्हणू लागते, खरंच निघाला तू? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो रिया. त्याच वेळेस रिया लगेच आपल्या हाताने आता रवीला एक किस देते. तेव्हा लगेच आता रवीही आता मीरा वहिनीकडे बघताच रियाला खुणावतो. मीरा मात्र दोघांकडे बघून हसत असते. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, I love you. तेव्हा रवी आता I love you to म्हणू लागतो. त्याच वेळेस रवी आता रियाला पुन्हा खुणावतो, मीरा वहिनी बरं का इकडे. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही तुमच्या दोघांचं जे काही चालू आहे ना ते चालू द्या. आता लगेच रवी रियाला म्हणू लागतो, बरं चल तुला ऑल the best, मस्त शिरा बनवा.
असे म्हणून रवी आता घरातनं बाहेर पडलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच मीरा मात्र त्या दोघांकडे बघून एकटक हसत असते. तर त्यानंतर इकडे आता सत्या बाहेर आलेला असतो. आता सत्या आपल्या मित्रांकडे काम शोधण्यासाठी आलेला असतो. तेव्हा तो आपल्या मित्रांना म्हणत असतो, खरंच लायसन नाही त्यामुळे गाडी चालवता येत नाही आणि गाडी चालवता येत नाही मग भाडं नाही, पैसे नाही, काय करावं ना काही सुचत नाही. खरंच मला ना कामाची खूप गरज आहे. भावा मी एक काम करू का, मी तुझ्याकडे गाड्या धुण्याचं काम करू का? आता जिगऱ्याला मात्र धक्का बसतो. तेव्हा तो आता ततमम करतच म्हणू लागतो, सत्यदादा म्हणजे मला काही प्रॉब्लेमच नाही रे, पण कसं आहे ना तुला ना सकाळी सकाळी गाड्या धुवाव्या लागतील पहाटे पाचला. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, काय बोलतोय तू, अरे पहाटे पाचला का? त्याच वेळेस सत्याचा दुसरा मित्र म्हणू लागतो, हो सत्या दादा, अरे पहाटे पाचला गाड्या धुतल्या ना तर काही प्रॉब्लेमच उरणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए नीट बोला, स्पष्ट बोला, तुम्हाला काय म्हणायचं आहे ते, नेमकं प्रॉब्लेम काय होणार आहे मी सकाळी गाड्या धुतल्यानंतर? तेव्हा लगेच आता जिगऱ्या म्हणू लागतो, सत्या दादा अरे तुझ्यावरती आधीच केस चालू आहे आणि त्यात जर तू गाड्या धुण्याचं काम आमच्याकडे केलं आणि त्या केसमध्ये जर आम्हाला काही प्रॉब्लेम आला, उगाच नागाने झंझटी वाढतात ना रे, म्हणून म्हटलं काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून तू पहाटेच गाड्या धुत जा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं आहे होय, म्हणजे सगळा प्रॉब्लेम माझ्यावरती केस चालू आहे त्यामुळे, म्हणजे केस जेव्हा माझ्यावरची संपेल तेव्हाच मला कुठेतरी काम चांगलं काम मिळेल, हो की नाही? तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतो, सत्या दादा तू वाईट वाटून नको घेऊ रे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही रे, अरे हे बघ, हा सत्या दादा कुणावरती बेनामी करत नाही आणि माझ्यामुळे तुम्हाला लोकांना कसलाही त्रास होता कामा नये. त्यामुळे तुम्हाला वाटतंय ना जोपर्यंत माझ्यावरती ही केस चालू आहे ना तोपर्यंत मी तुमच्याकडे काम करणार नाही आणि एकदा का माझ्यावरची केस हटवली गेली की मग मी हक्काने तुमच्याकडे काम मागणार, चालेल? तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात ठीक आहे असे म्हणून सत्या आता तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता रियाने शिरा बनवण्यासाठी सगळी काही तयारी केलेली असते. आता ती मोबाईलमध्ये रेसिपी बघत असते, शिरा बनवण्यासाठी नेमकं काय काय लागतंय, तेव्हा ती सर्च करते गोडाचा शिरा. आता देविका मात्र तिथेच उभी राहून तिच्याकडे बघत असते, कारण सत्याने सांगितल्याप्रमाणे रियाच्या हाताखाली सगळं काही देविकालाच काम करायचं असतं ना. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, नाही गोडाचा शिरा नाही, बेस्ट गोडाचा शिरा. आता मात्र रियाने रेसिपी सर्च केलेली असते, त्याप्रमाणे आता जे जे काही सामान लागेल ते आता देविकाला हाताखाली द्यायचं असतं. तेव्हा रिया म्हणू लागते, देविका एक काम कर, मी जे जे सांगते ना ते ते तू मला देशील ना, कसं आहे ना इकडे कुठे काय ठेवेल ते मला माहिती नाही आहे गं. तेव्हा देविका मला चालेल, मी नक्की तुला मदत करेल, तू सांग फक्त. तेव्हा आता रिया एक एक वस्तू तिला सांगत असते, त्याप्रमाणे देविका आता सगळं काही हाताखाली देत असते. तेव्हा रागातच आता रियाकडे बघतच मनाशीच देविका म्हणू लागते, हा मा काल या घरात आली आणि माझ्यावर चढ व्हायला निघाली काय? मला कामाला लावते, मला वस्तू सांगते आणि मी हिच्या हाताखाली काम करते. नाही नाही नाही, हे असं झालंय, कानामागून आली आणि तिखट झाली, हे जास्त वेळ चालता कामा नये. आता बघच, नाही तुझ्या या शिऱ्याची वाट लावली ना तर नावाची देविका नाही. तरी ते आता रियाने सांगितल्याप्रमाणे दोन वाटी रवा, तूप वगैरे सगळं काही घेतलेलं असतं. त्याच वेळेस आता रवा भाजत असतानाच रियाला आता विलायची पावडर टाकायची असते. तेव्हा लगेच आता मीरा किचनच्या दरवाज्यातनं हळूच डोकावून दोघींचं नेमकं काय चालू आहे हे बघत असते. तेव्हा आता मीरा मनाशीच म्हणू लागते, एकतर रियाला काही स्वयंपाकातलं येत नाही आणि या देविकाला तर कधी स्वयंपाक बनवण्याची सवयच नाही, काय करणारे दोघी कुणास ठाऊक, असे म्हणत आता मीरा मात्र दरवाज्यातनं डोकावून बघत असते. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, देविका अगं मला ना विलायची पावडर हवी, देतेस का प्लीज? त्याच वेळेस आता लगेच रागाच्या भरातच विलायची पावडरची बरणी आता लगेच देविका आपल्या हातात घेते आणि म्हणू लागते, नोकरच बनवलं हिने मला, तिथला ना इंगा दाखवावाच लागतोय माझा. त्याच वेळेस आता देविका पटकन विलायच्या पावडरची बरणी खाली ठेवते आणि मिरे पावडरची जी बरणी असते ना ती बरणी हातात घेते आणि आता हसतच म्हणू लागते, रिया गोडाचा शिरा बनवायचा आहे ना, आता बघ ही काळे मिरेची पावडर टाकून तुझा शिरा खाऊन सगळ्यांना कशा झणझण्या लागतात आणि मग तुला या देविकाची आठवण येईल, आता बघच मी काय करते, असे म्हणून आता काळ्या मिऱ्यांची पावडर इथे देविकाने विलायची पावडर म्हणून रियाला दिलेली असते. तेव्हा रिया म्हणू लागते, किती टाकू, भरपूर टाकली ते चांगला होईल ना? तेव्हा देविका म्हणू लागते, हो हो. आता मात्र हे सगळं दरवाज्यातनं डोकावून आता मीराने बघितलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, देविका अगं काय करतेस तू? मनाशीच आता मीरा म्हणत असते, अगं विलायची जागेवरती तू काळ्या मिऱ्यांची पावडर देतेस, नाही नाही देविका तू हे चुकीचं वागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता सत्याच्या घरी लेटर आलेलं असतं, सत्याची केस आता कोर्टात गेलेली असते. तर आता सत्या आणि मीरा दोघेही आता वकिलांकडे येतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, वकील साहेब काही करा पण मला या केसमधनं बाहेर काढा. तेव्हा वकील साहेब म्हणू लागतात, हे बघा तुम्ही दोघे टेन्शन घेऊ नका, आपण ही केस नक्की जिंकणार आणि सत्यजित तू निर्दोष नक्की सुटणार. त्याच वेळेस सत्या आणि मीरा तिकडनं घरी निघालेले असतानाच आता मात्र सुजित कुमार त्या वकील साहेबांकडे येतो आणि मला लागतो, किती पैसे भेटले या केसचे तुला? आता वकील साहेब सुजित कुमारकडे बघू लागतात. त्याच वेळेस सुजित कुमार हसतच म्हणू लागतो, डबल टिब्बल चौबल पैसे देईल पण हा सत्या ही केस जिंकता कामा नये, या सत्याला या केसमध्ये हरवायचं, तुला हवा तेवढा पैसा द्यायला हा सुजित कुमार तयार आहे. आता मात्र सुजित कुमार त्या वकील साहेबांना आपल्या बाजूने वळवणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इकडे आता सत्या देविकाची कशी जिरवणार हेही आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.